पिल्लू, हे उठ की. किती उशीर झालं झोपली आज? हा, उठ बाळा. नाही उठत? ए दीदी आली का बघ बरं, उठ. दीदी आली का बघ, उठ. बघा अजून झोपली. 10 वाजत आले, नाही 10 वाजलेतच. उठ की, उठा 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 उठा. बाबा की परी बघा अजून झोपली कशी. उठा की, आंघोळ करायची, ब्रश करायचा, हं खाऊ खायचा मग. हा बाई, रडू यायला लागलं तिला. हं? हं? हा कर कर बाई कर.
हं? <laughs> बाई.
पका पका.
हं?
पका पका.
ती कशी करते? काय तिचं नाव का? हं?
टंगे टंगे.
टेंगे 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 काय गाणं आहे ना?
करून दाखव.
कसं करते?
टंगे टंगे.
टेंगे टेंगे कसं म्हणतेस तू गाणं ते? टेंगे टेंगे.
मम्मा आई मम्मा.
हं?
मा.
बाई वेडी झालीस काय?
बाई. बाई.
हं?
टिकी.
हं. आलीस का तू माझ्या खिशावर अजून? पहिया नाही पप्पाकडे पिल्ल्या, सिम कार्ड आहे ते. सापडलं तुला? हं. काय करणार तिथं?
पया.
भैयाच काय करणार?
kawan.
खाऊ? काय आणणार खाऊ?
चक्की.
चौकी. कोण खाणार? पप्पाला? का ग? पहिया कोणाचा?
बाबाचा.
पहिया पप्पाचा आणि खाऊ कोणाचा?
माझा.
पहिया पप्पाचा आणि खाऊ तुझा होय. आणि पप्पाला खाऊ नाही का?
नाही.
हं? मला नाही देत तू?
नाही.
नाही. मम्माला?
नाही.
दीदीला?
नाही.
मग कुणाला देणार? हं?
मुख.
तूच खाणार? मला दे की.
नाही.
दे रे.
नाही.
दे रे सोना.
ना.
नाही तुझे.
ना.
मग देतो परत पहिया तुला. तुला पहिया कोण देतं? हं?
नाही.
हं? तू देतेस मला का मी तुला? तू देतेस? कोणाला देतेस पहिया? हं? अनु कुठं आहे कामाला? हं?
जॉब.
हं?
जॉब.
जॉब करते कुठं?
बाई.
बाहेर? होय. किती पगार?
ला.
10,000. होय गो. पप्पाचा पण एवढा इन्कम नाही. होय गो. आमचं अनु घर चालवते मग. होय, ये ना शाना. नाही मग कोणीकडे निघाला स्वतः? हं? कोणीकडे निघाला स्वतः? खाऊ आणायला? हो. <laughs> अनु कुठं? अनु भाऊ येत आहे नको, नाही नेऊ नको. हं? बाहेर नाही हो? कशाला नको? हं? न्यायचं आहे कशाला? ऊन आहे रे बाळा, ऊन आहे बाहेर. नाही अगं खूप ऊन आहे की, ऊन आहे बाहेर. नाही. हं? मम्मा नको माहिती तुला न्यायला. हं? मम्माला मग हो म्हणा सांग. हं? हं? ए मम्मा हो म्हणजे. हं?
नाही.
तिला सांग, सांग तिला.
हा? काय म्हणू? हो म्हणायचं नाही.
कशासाठी हो म्हणायचं? हं?
कुठे येणार आहे तू?
हं?
हो येणार आहे.
तू परमिशन आमच्याकडनं म्हणजे मागायला लागलीस का आम्हाला परमिशन द्या म्हणून सांगतेस जबरदस्त? हं? मम्माला हो म्हणायचं.
<laughs>
हं?
काय म्हणू? हो म्हणू? मग तू येणार? बर चल, चला. भूर येणार आहे? हो. पाठी बघू मला.
मला रे शान्या, पप्पाला पा का मला नाही? मग गार्डन झालो बाहेर कोण येणार आहे? हं? मग मला तर गाडी पण नाही, सायकल पण येत नाही. चालत जाणार आहेस? चालत जाणार आहेस? हं? कुठल्या गाडीवर जाणार?
बस.
हं?
बस.
बाची बस काय इथं काय डेपो बिपो आहे आपला?
बस जाणार आहे.
बुक टाक.
जय बाप्पा. लाजतोयस?
द्या. हे बघा कढीपत्ता काढला एवढा. आता स्वच्छ धुवायचा, धूळ वगैरे असते याच्यावर माती, धुवून ना सावलीत सुकवायचं आणि याची पावडर तयार करून ठेवायची. आपल्याला भाजीत कधी पण वापरायला येते. पावडर केली ना म्हणजे जाते पोटात. काय कढीपत्ता असाच घातला की काढून टाकते, पावडर केली की मग काय काढून टाकायचा प्रश्न. पाणी ठेवायला एका चिमण्यांना ठेव.
बापा.
पापा हा गवती चहाची पण करायची भुकटी. आणि असं छाटलं की मग आणखी वाढ भरपूर होते ना. आणू काय करायला लागले बसून?
बस.
का? बास झालं, बास झालं ते. कापते काय हाताला पाणी?
ऊसासारखी त्याला धार येते ना जरा कापली. धुवून चांगली जरा स्वच्छ, परत वाळू चांगली करायची.
केवढा मोठा झाला. त्याला पण धुवून ना सावलीत सुकून याची पण पावडर तयार करायची. चहा टाकायला होते. तेव्हा पुढं काय लावला आपण? दिवा लावला आहे ना. आता अगरबत्ती लावायची आणि मग काय म्हणायचं? हा शुभंकर. थांब, नमस्कार करा. पाय पड देवाला, पाय पड की. पाय नाही पडत तू, पड की मग. जय बाप्पा कर की, जय बाप्पा. शुभंकरोती करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार, माझा नमस्कार, नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली पीडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. तिळाचं तेल कापसाची वात, दिवा जळो सारी रात. आता आपण हे सुकायला टाकूया. मग अशी धुतलं होतं, नितळ ठेवलं होतं चाळणीत. सावलीत झालं आपल्याला सुकवायचं, उन्हात सुकवलं तर पिवळं पडतं सगळं ते. आणून पडशील इकडे. पाणी नितळलंय बघा इथलं सगळं, ते सुकवायचं. हे कढीपत्ता आहे आणि गवती चहा. आता सुकलं ना की मग आपण ह्याची पावडर तयार करून ठेवायची. नंतर आपण ह्याची पानं काढूया. सुकलं की लगेच निघतातच मग. आता काय त्यामुळे मी काढली नाहीत. आणि गवती चहा, चहाला फ्लेवर चांगला येतो ह्याच्यामुळे म्हटलं हे पण त्यामुळं सुकवावं म्हटलं. टाकले असं दोन्ही वाळायला. झाला का नाही अभ्यास? चला नाही तर खाली रूम मध्ये बसा, इथं मच्छर चावते.
अगं अगं बोल की त्याला. रिया. तर आजचा video कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.